फॅशन बोले तो लिबर्टी. मी दिलीप कारमपुरी. लेटेस्ट फॅशनच्या दुनियामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. ब्लाऊज म्हणजे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज असतात. हाफ कटोरे असतात, टू पीस असतात, वन पीस कटोरे असतात, स्लीवलेस ब्लाऊज असतात, ऑल्टरनेट ब्लाऊज असतात. ब्लाऊजमध्ये अनेक प्रकार असतात, परंतु सध्या चालणारा लेटेस्ट फॅशनचा प्रकार म्हणजे boat neck blouse, princess cut. या फॅशनची क्रेज फारच आली ते यंग जनरेशनमध्ये. तुम्ही जर जुन्याच पद्धतीने तेच ब्लाऊज शिवत असाल, कटोरी, वन पीस, टू पीस, तर तुमचा व्यवसाय बंद पडायला येईल. कारण आजच्या जनरेशनमध्ये ह्या ब्लाऊजच्या क्रेजमुळे याची मागणी फार वाढली आणि याची शिलाई पण भरपूर असते. आणि हो, हा ब्लाऊज शिवायला फार सोपा आहे, काहीही अवघड नाही लिबर्टीन्सच्या मेथडने. कारण आपल्या इथे अनेक महिला घरातनंच हा व्यवसाय करत असतात, परंतु नवीन फॅशनची त्यांना भीती वाटत असते. परंतु तसं काही नाही. तुम्ही जर हा लिबर्टीन्सचा येत्या 20 तारखेला वेबिनार जॉईन केला, फक्त 149 रुपयामध्ये तुम्हाला स्वतःचा ब्लाऊज किंवा गिरायकाचा सुद्धा ब्लाऊज तुम्हाला तयार करता येणार आहे. तोही बोटनेक प्रिन्सेस कट आम्ही शिकवणार आहोत आणि एकदम सोप्या पद्धतीने, आणि तुमची कायमची भीती निघून जाणार आहे. तुम्ही जसं जग बदलत आहे त्याप्रमाणे आपल्यालाही बदलणं गरजेचंच आहे. जे बाजारात डिमांड आहे ते काम तुम्ही केलं तर तुमचा व्यवसाय नेहमी यशस्वी होणार. तर चला तर या कार्यक्रम जरूर अटेंड करा येत्या 20 जानेवारीला दुपारी 4 वाजता. तोही 149 रुपयामध्ये तुम्हाला बोटनेक प्रिन्सेस कटचा ब्लाऊज शिकण्यात मिळणार आहे आणि तुम्ही त्याचवेळी तुम्ही तुमच्या घरच्या घरी सुद्धा हा ब्लाऊज त्याचवेळी तुम्ही तयार करू शकाल आणि तोही परफेक्ट फिटिंगमध्ये. कारण लिबर्टी इन्स्टिट्यूट तुम्हाला माहितीच आहे, लिबर्टी इन्स्टिट्यूट गेल्या 40 वर्षापेक्षा जास्त कार्यरत आहे फॅशनच्या दुनियामध्ये. लिबर्टीन्सचे क्लासेस आहेत, लिबर्टीन्सची तयार पेपर कटिंगची पुस्तकं तुम्हाला माहितीच आहेत. त्याचप्रमाणे लिबर्टीन्सचं यूट्यूब चॅनल आहे, त्याचप्रमाणे लिबर्टीन्सचे ऑनलाईन कोर्सेससुद्धा आहेत. त्यामुळे तुम्ही घरच्या घरीसुद्धा ऑनलाईन कोर्सेस करू शकता, तेही तुमच्या वेळेनुसार 24 तास कधीही दिवसभरात.
तर चला तर येत्या 20 जानेवारीला हा कार्यक्रम अटेंड करा. दुपारी 4 वाजता अगदी सोप्या सुटसुटीत भाषेत तुम्हाला बोट नेक प्रिन्सेस कटचा ब्लाऊज शिकायला मिळणार आहे, तोही 149 रुपयात. खाली दिलेल्या लिंकवर जरूर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला ह्या कार्यक्रमाची माहिती अजून मिळत जाणार आहे आणि हा कार्यक्रमसुद्धा तुम्हाला अटेंड करता येणार आहे. आणि ह्याची माहिती तुम्ही तुमच्या मैत्रिणींना, इतर ग्रुपला जरूर पाठवा, त्यांचाही फायदा होणार आहे. आणि बदलत्या फॅशनप्रमाणे तुम्ही स्वतःला बदला. हा कार्यक्रम केल्यानंतर तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, तुमचं उत्पन्नही वाढणार आहे नक्कीच. तर जरूर येत्या 20 जानेवारीला हा कार्यक्रम अटेंड करा. फक्त 149 रुपयात बोटनेक ब्लाऊज प्रिन्सेस कट तुमचा तयार होणार आहे.
तर नक्की अटेंड करा 20 जानेवारीला हा बोटनेकचा वेबिनार आणि तुमच्या रोजच्या उत्पन्नामध्ये भर करा. संध्याकाळी 4 वाजता आहे हा वेबिनार आणि या वेबिनारसाठी प्री बुकिंग करणे आवश्यक आहे, कारण यामध्ये फार लिमिटेड सीट्स आहेत. अधिक माहितीसाठी या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आजच तुमची सीट बुक करा. धन्यवाद.